खासदार साहेब यांचा.
Buldhana loksabha निवडणुकीत विजयाचा चौकार मारल्यानंतर खासदार प्रतापराव जाधव यांची मोदी सरकारमध्ये केंद्रीय मंत्रिपदाची लॉटरी लागताच buldhana जिल्ह्यात मोठा जल्लोष करण्यात आला. lonar च्या बीबी शहरात महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. प्रतापराव जाधव तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष देवानंद सानप, माजी सभापती राम भालेराव, रवी पवार, अभिषेक भालेराव, सुदर्शन काबरा, बाळासाहेब कुलकर्णी, गजानन गीते, बाळासाहेब कुलकर्णी, संजय तिडके, कैलास काकड, शंकर धाईत, दिनेश उगले, सचिन रणमळे, कोमल आगाव, अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र अर्बनचे शाखा व्यवस्थापक निळकंठ मुळे व इतर सर्व शाखेचे कर्मचारी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.